ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जीवनाचे कटू सत्य. जीवनातील काही कटू सत्य अशी आहेत जी प्रत्येकाला कधी ना कधी अनुभवायची असतात. काही उदा महत्त्वाची उदाहरणे देतो. एक, सर्वजण कायम सोबत नसतात. परिस्थिती बदलते, माणसे बदलतात. दोन, वेळ कोणासाठी थांबत नाही. आजचा क्षण पुन्हा परत येत नाही. तीन, अपयश अपरिहार्य आहे. यश मिळवण्यासाठी अपयश पचवावेच लागते. चार, सर्वांना खुश ठेवता येत नाही. प्रत्येक कितीही प्रयत्न केला तरी काही लोक नाराज राहणारच. पाच, पैसा आणि आरोग्य दोन्ही आवश्यक आहे. एकाशिवाय दुसऱ्याचा पूर्ण आनंद घेता येत नाही. सहा, मृत्यू अटळ आहे. कितीही श्रीमंती, ज्ञान, सत्ता असली तरी शेवटी सर्वांना जायचंच आहे. सात, तुलना कधी संपत नाही. समाज नेहमी इतरांशी तुलना करतो. खरी शांती आतूनच मिळते. कटू सत्य असली तरी स्वीकारलीच की थोडे जीवन हलके होते. जीवनात अपयश, बदल आणि मृत्यू अटळ आहेत. म्हणून वेळेची कदर करा, लोकांवर प्रेम करा आणि स्वतःसाठी जगायला विसरू नका. ओम नमः शिवाय.